एका बाजूला काँग्रेसचे खासदार राहुल गांधी हे एप्स्टीन फाईलवरून मोदी सरकारला घेरत असताना दुसऱ्या बाजूला मात्र काँग्रेसचेच प्रदेशाध्यक्ष छत्रपती शिवाजी महाराजांच्या समकक्ष टिपू सुलतान यांना पाहिलं जावं अशा प्रकारचं वक्तव्य करून संपूर्ण देशाची नजर दुसरीकडेच घेऊन जातात आणि एक नवीनच ऐतिहासिक वाद पेटण्याचा, पुन्हा हिंदू मुस्लिम भावना उद्रेक होण्याचा पुरेपूर प्रयत्न हर्षवर्धन सपकाळ करताना दिसत आहेत. कारण त्यांचा या वक्तव्याचा करावा तेवढा निषेध कमीच आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांची बरोबरी कोणीही करू शकत नाही जोपर्यंत आकाशात चंद्र, सूर्य, तारे आहेत तोपर्यंत. परंतु काँग्रेसचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत हर्षवर्धन सपकाळ, मला माहिती नाही त्यांना कुठून ही दुर्बुद्धी सुचली आणि त्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य केलं. त्यांना काय म्हणायचं असेल ते त्यांची त्यांना माहिती, परंतु अशा प्रकारचं कोणतंही वक्तव्य संपूर्ण देशभर कोणीही सहन करू शकत नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य हे रयतेच्या रक्षणासाठी होतं, तर टिपू सुलतान यांनी हजारो हिंदूंचं धर्म परिवर्तन केलेलं असं म्हणतात आणि बरीचशी हिंदूंची मंदिरे देखील तोडली होती. जरी तो एक राजा असला तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज आणि टिपू सुलतान यांची बरोबरी कधीही होऊ शकत नाही, हे त्रिकालबाधित सत्य आहे. आणि अशा प्रकारच्या अकलेचे तारे तोडण्यात सपकाळ यांनी मागे पुढचा न विचार करता डायरेक्ट अशा प्रकारचं वक्तव्य केलंय आणि सर्वसामान्य लोकातून सपकाळ यांनी जाहीर माफी मागावी. त्यासोबत भाजपची लोक सुद्धा मोठ्या प्रमाणावर आता टीका करत आहेत. देश एकीकडे दुसऱ्या बाजूवरती चर्चा सुरू असताना दुसरीकडे जर काँग्रेसचीच लोक एप्स्टीन फाईलवरून नजर हटवण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक करतायत का, हीच मनात कुठेतरी शंका येते. तुम्हाला याबाबत काय वाटतं नक्की सांगा. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.